मित्रांनो, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आता आपण जाणार आहोत खालती इकडे औषध मारूक बागेत. तर खाली विण्याचा बाबा गेलो खाली औषध घेऊन pamp भरून. तर एक हातात एक बाटली आहे. तर बघा या साईडून खालती जायचा, या साईडला औषध मारूक. तर आजचे ब्लॉग काय खास नाही आहे एवढं. औषध मारू केलं तर बघू दाखवते तुमका पण कशा प्रकारे औषध मारतात त्या पंपान. रान वाढलाय खूप हा, म्हणून जरा औषध मारू केलं. चला जाऊया खाली. तर आम्ही दोघा जण मागणं इलो, विण्यासोबत पुढं गेलो. मंडळी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. हे बघा रान कसला वाढला आहे बघा, डेंजर. तर मंडळी मी इकडे इकडे लावला होतो बरेच दिवस, तर आता इलाव औषध मारूक. तर pamp आणलेलो आहे पंधरा लिटरचो. जंगल बघा एकदम डेंजर. इकडे पूर्ण घनदाट जंगलच आहे, इकडे जास्त आमचा येणार नसता. तर ही काजीची बाग आहे छोटीशी. तर आता म्हणजे बागेला येऊन पोचला बा. तर हे दोन काजीची झाडं या साईडला असे जास्त का नाही, दोन भांग्यातनंच लावलेले आहेत काजी.
केशरने नाही जायचा.
प्रेशरनेच येत आहेत हा. तर बघा अशा प्रकारे. तर इकडे वाळी या खालती छोटीशी. तर आज औषध मारूचा कार्यक्रम केला हो. रान खूप वाढला होता, मग कसा रान वाढत नाही, नंतरला बेना राहता पूर्ण. तर औषधाची बॉटल पण आणलेली आहे, पाणी जर संपला तर भरू परत औषध औषध टाकून परत मारायचा. रान मारूचा औषध यावाला
आंबो लावलं होतं काल बाबा.
कानबा लावू मरती दे, मारू नको त्याच्यावरती जरा. बघा व्लॉग जास्त मोठं नाही आहे.
इकडे लय चिखल हा या साईड, बाहेर जाते. इकडे लय पाणी आहे, बाहेर येतो
ते आम्ही रोप लावले होय ना हो तो.
म्हणजे आतमध्ये पाणी आहे, फिरूक भेटत नाही चिखलात ना. हा बघा, आणि बाहेरनंच बघा. तिकडे इकडे या साईडला वाढला. तर इकडे आता मारून झाला या साईडीका, या साईडीका जरासं राहिलाय, मग तिकडे घेणार मारून. तिकडे पण जास्त मोठा नाही भाग, एवढाच भाग आहे, याच्या एवढाच होईल टोटल. याच्यात एका एका वांग्यात काजी लावलेले आहेत, दोन दोन वांगे आहेत, तिकडे दोन इकडे दोन. इकडे गवात खूप वाढला या, आधी मारू का होत नाही याच्यात औषध, पण थोडा लेट.
एवढं प्रेशर पुरं ना,
प्रेशर बरोबर आहे त्याचं, वरणा मारायचा थोडा, एकदम मोठ्या गावात घुसवायचं ना आतमध्ये. हां तसं मारलं तरी लागणार त्या. मंडळी इकडचा औषध मारून कंप्लीट केलेला आहे एका साईडचा, त्या साईडचा मारूच आहे. तर आता इकडे बाहेर वाटेक जरा मारून घेतात. तर इकडं झाला हे कंप्लीट. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात इकडनं केलं आहे.
मासांचं आपण लावले नाही.
मास्क पण घेतलं होतं, ते लावायचा मास्क मग जात नाही तोंडात.
पाऊस येणार वाटतं. तर मंडळी आता इकडे मारून व्हायत. तर आता मी चाललंय घराकडे. तर आता ह्यो व्लॉग एंड करूया, कारण का ह्यो व्लॉग काय जास्त मोठं नव्हतं. मी आता फक्त दाखवत होतं तुमका कशा प्रकारे औषध मारतात का बागे बिगेतमध्ये. तर ह्यो pamp पण नवीन आणलेलो होतो, तर बघू आणि दाखवूसाठी इले होते, त्यांना माहीत नव्हता कशा प्रकारे करतात का औषध वगैरे किती टाकूचा आता सगळं दाखवले त्यांना. आणि बोलला आता चल एवढं दाखवलं तर बोलतो व्लॉग पण बनवूया, आणि व्लॉग बनवले. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल का सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर बाय बाय.